कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा जयंत्रस्त्याबद्दल चौकशी जयंत पाटलांनी आर डी सामन कंपनीचा जो उल्लेख केला होता त्याचे संचालक माझे स्वतः वडील आहेत त्यांचं वय ऐंशी आहे आणि दुसरे संचालक माझी आई आहे त्याचं वय जवळजवळ एकोणऐंशी आहे आणि जयंत पाटलांसारख्या एका अनुभवी ज्यांना अर्थसंकल्प अकरा वेळा मांडलेला आहे त्यानं चुकीच्या माहितीवर सभागृहामध्ये अशा बुजुर्ग मंडळींचा अपमान करणं ही फार शोकांतिका आहे जयंत पाटलांनी जर मला बोलून विचारलं असतं की नक्की याच्यामध्ये काय तथ्य आहे तर मी त्यांना ते सांगितलं असतं परंतु विधानसभेमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे त्यांनी जी काही मागणी केली ती विधानसभा ठरवेल काय करायचं ते परंतु अशा पद्धतीनं चुकीचे कागदपत्र दाखवून ज्या माणसांनी त्यांचा हा गैरसमज केलेला आहे तो लवकरच त्यांचा दूर होईल परंतु त्यातले संचालक कोण आहेत हे त्यांनी बघायला पाहिजे होतं त्यांचं वय किती आहे हे देखील बघायला पाहिजे होतं आणि माझ्या वडिलांनी या रत्नागिरी जिल्ह्यातले शेकडो कॉन्ट्रॅक्टर तयार केलेले आहेत आणि म्हणून ऐंशी टक्के कामं आमच्याकडे असण्याचा म्हणजे त्या कंपनीकडे असण्याचा काही प्रश्नच येत नाही हा देखील खरं तर अनुभव जयंत पाटील साहेबांना आहे कारण जयंत पाटील साहेब हे रत्नागिरीचे जावई आहेत त्याच्यामुळे त्यांचा गैरसमज नक्की रत्नागिरीतल्या कुठच्या महनीय व्यक्तीनं करून दिला याचा मला प्रथम शोध घ्यावा लागेल परंतु ते लोकशाहीच्या पद्धतीनं सभागृहात बोलले त्यांच्याबद्दल आकाश असण्याचं काही कारण नाही परंतु माहिती घेऊन बोलले असते तर अजून आनंद झाला असता